सिताराम दत्तोपंत पाटील चौतीस वर्षांच्या यशस्वीरित्या कार्यसेवेतून सेवानिवृत्त. नायगाव तालुक्यातील मौजे कोकलेगाव जिल्हा परिषद शाळेतील आदर्श शिक्षक सिताराम दत्तोपंत पाटील हे चौतीस वर्षांच्या कार्यशाळेतून यशस्वीरित्या सेवानिवृत्त झाले असून या निमित्ताने केंद्रीय मुख्याध्यापक मनोहर गांधेवार यांच्या अध्यक्षतेखाली शाळेच्या व गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा सपत्नीक सत्कार करून उर्वरित आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. सीताराम पाटील यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात कोकलेगाव नगरीचे सरपंच प्रतिनिधी योगेश मुरकुटे, माजी उपसभापती गजानन पाटील जुने, यादवराव पाटील नारे, विठ्ठल राजपल्ले पोलीस पाटील, इकळी मोरचे मुख्याध्यापक वाघमारे, केंद्रप्रमुख हनवटे, माजी उपसरपंच नामदेव गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केल्यानंतर आदर्श शिक्षक सीताराम पाटील यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी सपत्नीक सन्मान केला तर त्यांच्या चौतीस वर्षाच्या कार्यसेवेबद्दल अनेकांनी आपले विचार मांडून त्यांच्या शैक्षणिक कार्याविषयी उजाळा दिले. कोकलेगाव नगरीमधील पालकवर्गांनी देखील असा गुणी शिक्षक यापूर्वी आमच्या शाळेत लाभला नाही, त्यांच्यामुळेच ही आदर्श शाळा बनली आहे असे आवर्जून या निमित्ताने सांगितले. नायगाव बिलोली तालुक्यातील विविध गावात सीताराम पाटील यांची कार्यशाळा झाली. तेथील विद्यार्थी आज डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस, एस टी महामंडळ या शाखेत नोकरीवर रुजू आहेत. आपल्या अंगी मोठेपण असणारे सर्वांचे चाहते सीताराम पाटील यांच्या कार्य सेवापूर्ती निमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भीमराव बेलके, प्रमोद केसराळीकर, राजेश गायकवाड, गजानन पाटील मोरे, रमेश इबितवार, ज्ञानेश्वर मोरे, महादेव गायकवाड, नितीन हुगे, शाळेतील सहकारी पुप्पलवाड राठोड यासह सीताराम पाटील यांचे आप्तजन, शालेय विद्यार्थ्यांनी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वैशाली झुंजारे यांनी तर आभार भंडरवार यांनी मानले. एबीएस न्यूजसाठी प्रतिनिधी महादेव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
मी पाटील सीताराम दत्तोपंत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकलेगाव अ, या ठिकाणी मी पाच वर्षापासून अ, कार्यरत आहे आणि येथील अ, विद्यार्थ्यांचं प्रेम मला मिळाल्यामुळं मी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करू शकलो. येथील गावातील सर्व नागरिक आणि सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांनी माझ्यावरती भरपूर भरभरून प्रेम केलं, त्यामुळे मी या ठिकाणी कार्य करू शकलो. आणि या आता या सेवानिवृत्तीच्या नंतरसुद्धा मी भरपूर या ठिकाणी सहा सहा ते ज्येष्ठ नागरिक, सहा वयापासून, सहा वर्ष वयापासून ते ज्येष्ठ नागरिकापर्यंत मी प्रबोधनाचं काम करणार आहे. आणि या ठिकाणी मला सेवा करण्याची संधी दिली, सर्वांनी भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.